ए नाच नाच. Guys, good morning. कशात तुम्ही? आहे तुम्ही मजात? स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. होते काय जस्ट निघलो आम्ही. आता आम्ही डायरेक्ट चाललो वैष्णोदेवी यात्रेला. मस्त की खूप म्हणजे खूप मजा येईल. प्लॅन तर असं आहे का पूर्ण चालत जायचं आहे, म्हणजे 12 का 16 किलोमीटर एवढं चालायचं आम्हाला असं वरच्या वरती. मग किती मजा येईल आणि किती नाही. पहिले आम्ही जाऊ ID बनवायला, कारण की प्रोसिजर IDची आहे. ID शिवाय आता बंद केलं आहे, ID शिवाय एंट्री नाही आतमध्ये. तर चला, सगळे आपले गेले पुढं. थांबा एक मिनिट, पहिले मी माझा घालतो सगळा काय, आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट निघूया वैष्णोदेवी यात्रेला, कारण खूप म्हणजे खूप मजा येईल काही. मस्त तुम्हाला व्ह्यू दाखवतो पहिले. एक नंबर. एक मिनिट, एक मिनिट, आलो. चला काही सगळे निघलेत, फटाफट आवरतो आणि मग भेटतो. काय जस्ट खाली आलो, आता आम्ही निघलोय. एक, दोन, तीन, चार, पाच, आम्ही पाच जण निघलोय आणि बाकीचे येतात मागे मागे, कारण की अजून कोणी फ्रेश झाला नाही. मग आता आम्ही पहिले जाऊ ID बनवायला, कारण की ID compulsory आहे. आ नाही, लावून आलो मी तिथंच. तर पहिले आम्ही ID बनवू. कुठं बनवायचे माहीत नाही, विपुलला माहिती आहे. तर तू विपुलला तर घेऊन चाललो. बाबा थांब, कुत्रा धावला का तो? तो कालपासून भुकता अंगा आपलं. चला तर गाईज, आता जस्ट आम्ही म्हणजे पुढं पुढं आलोय. तर इकडनं आम्ही आलो, हा चौक असा लागतो, त्या चौकातून सीधा सीधा यायचं आणि समोरच डायरेक्ट आहे तिकीट काउंटर. तिकीट म्हणजे तो ID. IDला फक्त लागतो आधार कार्ड, बस. आधार कार्डवर आपलं काय बोलतो यात्रा, हा हो, यात्रा कार्ड लागतो, त्याशिवाय वरती एंट्री देत नाही. परत परत सांगतोय, कोणी येत असेल तर तो कार्ड नक्की घ्या, कारण की आम्ही कार्ड नाईटला जाणार होतो, नाईटचा आम्ही कॅन्सल केला, कारण की नाईटला जायला आमच्या कार्डच नव्हतं आणि कार्डशिवाय एंट्री नव्हती. तर पहिले आम्ही कार्ड घेतो आणि त्याच्यानंतर यात्रेला सुरुवात करतो. जस्ट आता आम्ही एंट्री घेतली इथं काउंटरच्या इकडं. विपुल दादा इकडं पुढं पुढं चाललंय आणि इकडं काउंटर आहे आपला, हा काउंटर. इथं तिकीट बनवूया आणि तिकीट बनवून झाल्यावर डायरेक्ट जाऊया यात्रेला. जस्ट आतमध्ये आलो तर आतमध्ये येऊन बघतोय तर गर्दीच गर्दी आहे आणि आता आमच्या वाट लागणार आहे. पहिले आम्ही ID काढतो आणि त्याच्यानंतर भेटतो, कारण की इथं कॅमेरा अलाउड नाही आहे. तर चला आता फटाफट फटाफट, गर्दी तर खूप आहे, पूर्ण पॅक झालेलं आहे, म्हणून लवकर या, लवकर ID बनवा आणि लवकर लवकर यात्रेला सुरुवात करा. आता आम्हाला किती टाइम लागेल माहीत नाही, पण इथनं आम्ही कार्ड बनवतो आणि त्याच्यानंतर भेटतो. आता जस्ट आम्ही खाली आलो, गर्दी खूप होती पण लवकर लवकर आम्हाला ID भेटली. ID खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. या ID मुळे भाई आमचा विपुल दादा राहिला काल, त्यांनी बिचाऱ्याने आलेल्या आंघोळ केली एवढ्या थंड पाण्यात.
पण बिचारीची प्लॅनिंग फ्लॉप गेली पूर्ण. आणि मग आज फायनली आम्ही पहिले ID बनवायला आलो, शोधत शोधत असा फिरत फिरत आलो. फायनली आपला भेटला ही ID. फक्त यांचा गेट आहे ना मेन कचराचा, तिथं आपला त्याच्या समोरच पहिले बस बीस लागतात तिथंच भेटतं. तर ID समोर होते आणि IDचे काही चार्जेस नाही, एकदम ID free आहे, एवढा काही टेन्शन नाही. फक्त ID हरवायचे नाही, जर हरवला बिरवला फेकला बिकला जमा न केला तर 100 रुपयाचे चार्जेस आहेत. मग काळजी घ्या, फुकटचंच आहे, फक्त येऊन परत तिथं जमा करायचं. तर चला आता आपण फटाफट यात्रेला सुरुवात करूया. आता आमचा तन्मय राहिले बस आणि ऋषभ गायकवाड दोघंच राहिलेत, त्यांना दोघांनी होते आणि आपण डायरेक्ट मग यात्रेला सुरुवात करूया. आता आपल्याला खूप म्हणजे खूप एवढा एवढा ते ब्रो किती किलोमीटर आहे?
16 का 14 काहीतरी, 14.
हा, काय बात करतो. इथून चालत आहे का रिक्षाला?
इथून रिक्षा जाते.
चला काही तिथून आपल्याला जायला लागेल रिक्षाला. पहिले आपण रिक्षा पकडूया. काय जय माता दी. तर चला काही रिक्षा रिक्षा चला पहिले रिक्षा पकडूया आणि मग तिथं मेन गेट आहे तिथं उतरायला लागलं आपल्याला आणि नंतर मग आपल्या यात्रेला आपण सुरुवात करूया. काही तिकडनं आलं आपल्याला रिक्षा करायला लागतं यात्रा मार्गावर जाणार. आता आम्ही 5 जण रिक्षा बसलोय.
बिना घोडे जाणार ना?
हा बिना घोडे बिना. चला आता जाऊया आणि डायरेक्ट गेला पोचू. काय जस्ट आता आम्ही वरती पोहोचलो आणि वैष्णो मातेचा इथं मस्तपैकी आपल्याला फोटो पहिले बघायला भेटला आणि इथनं आपली यात्रेची सुरुवात होते अशी रप्पा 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 चढत चढत. आणि आता आम्ही रिक्षाने आलोय. फक्त चालत्या मार्गावर रिक्षाचा भाडा आहे 250 रुपये आणि मग जिथे घोडे बिडे लागतात तिकडनं आहे 200 रुपये, म्हणजे 50 रुपयाचा फरक आहे. तर आता आम्ही फक्त चालण्याच्या मार्गाने आलो. तर आता रप्पा रप्पा आम्हाला चढायचं वरती, एवढं वरती तिकडे टोपाला जायचं आहे. तिकडनं 1 किलोमीटर वाढतो, इकडनं 1 किलोमीटर वाढतो, इथनं 13 होतो, तिकडनं 12 होतो. तर चला आता फटाफट जाऊया आणि नंतर भेटूया. काय जस्ट आता आम्ही यात्रेला सुरुवात केली आहे. आता आम्ही 5च जण आहे, बाकी सगळे येतील तेव्हा येतील. इकडनं आम्हाला 13 किलोमीटर चालत आहे. बघू आता सुरुवात केली आम्ही, आता किती मिनिटं चढतो आणि किती मिनिटात नाही. वाजलेत 8, कट्टू 8 वाजलेत. तर बघू आता किती वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो आणि किती वाजेपर्यंत नाही समजेलच आपल्याला. चलो आता जाऊया पुढे पुढे मस्त चालले जाऊया. खूप अशी मजा येते, थकवा वाटणार नाही कारण की आपल्या देवीने बोलवले आणि आपल्या आईने बोलवले, मग मजा येते. तर चला आपण चढूया आणि मग हल्लो हालत कशी होते तुम्हाला दाखवतो. आपला काय आम्ही पहिला स्टॉप घेतला, म्हणजे स्टॉप नव्हता घेतला, फक्त तिथं थांबलेलो आम्ही काठी घ्यायसाठी. तर 3 काट्या घेतल्या तर आम्ही, बाकी आणि नाही घेतली. तो तुम्ही असंच चालेल मग ठीक आहे, चालू दे त्याला असंच. आणि एक ऋषभ भाई त्याने पण नाही घेतली, तो बोलतो मला पण नको, पण आम्हाला पाहिजे होती म्हणून आम्ही घेतली दोघांनी. बघूया आता. हां सॉरी, तिघांनी आम्ही घेतली. आता जाऊ फटाफट फटाफट लवकर लवकर वरती. अजून किती केलं माझा मग 10 मिनटं झालेत. बघू आम्ही किती तासात पोहोचतो तुम्हाला सांगू. कट्टू 8ला निघलो ना तर मी 8 वाजून किती मिनिटात म्हणजे 8 आपला 10ला पोचतो, 11ला पोचतो, 12ला पोचतो तुम्हाला सांगू आम्ही. अजून काही थकला नाही, म्हणजे थकवा येत नाही, पण तो बोलतो ना त्याच्यामुळे असा घाम फुटतो. पण इथला बघा काहीच नाही, एकदम भारी एकदम. आता आमची सगळी गँग चालते इथे. पुढे एकटाच गेलाय तो. इथं मस्त गाणे बिणे लागलेत, मी तर मजा येते असं ऐकायला आणि चालायला पण खूप भारी वाटतं. आणि आता आम्ही खूप म्हणजे खूप हाईटला आलो वरती, तर जरा रप्पा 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 चालतो आम्ही आणि मग जरासा ब्रेक घेऊ, तिथं आम्ही भेटतो, कारण की चालताना जास्ती बोललो ना श्वास कोंबतो आपला, त्याच्यामुळे. चला चला काय, फुल नाचत नाचत चढतोय आम्ही. दम लागलाय पण फुल एन्जॉय करत करत चढतोय. नंतर चला गाईज, जाऊया लवकर लवकर. काय बोलतो? चला गाईज, आता याची बॅग मी पकडतो, अर्ध्या रस्त्यापर्यंत जातो मस्त नाचत नाचत, मजा येते फुल. चला. ए, नाच नाच. लवकर लवकर पुढं पुढं आणि नाही मग भेटूया. जय माता दी. फर्स्ट अपडेट होतो. अर्ध्या तासात आपण तीन तीन काय रे, 3 किलोमीटर चाललोय आणि आमच्या सगळ्यांचा घाम निघलाय. पण अर्धा तासात 3 किलोमीटर केलं आम्ही. अजून अर्धा तासात अजून 3 किलोमीटर, 6 किलोमीटर म्हणजे अजून आपल्याला जिंकलो बाई, आम्ही जिंकलो.
जिंकलो जिंकलो. थांबायचं नाही.
थांबायचं नाही. तर चला काहीच, अर्धा तासात 3 किलोमीटर झाले, अजून अर्धा तासात अजून 3 किलोमीटर करू म्हणजे बरोबर होईल आणि मग ब्रेक घेऊ. ए, अजून 3 किलोमीटर मग ब्रेक, म्हणजे 6 होईल मग 6 राहिल ना. तर चला काही लवकर लवकर जाऊया. इथपर्यंत जायचं आहे तेव्हा जिंकू, नाही तर म्हणजे हारू. तर चला आता रपारप जाऊया, जास्ती टाइमपास नाही करू. तीन, अजून तीन आणि मग ब्रेक, मग त्यानंतर डायरेक्ट 6 जाऊ, मग ब्रेक नाही घेऊ, डायरेक्ट दर्शन घेवायचे. तर चला आता रपारप रपारप जाऊया आणि मग वरती गेला पुढे. अरे जोर से बोलो, सारे बोलो, आगे बोलो, पीछे बोलो, जय माता दी. काहीच आईचं नाव घेतलं का वाटत नाही, अंग जरा हलकं होतं, जसं काय एनर्जी भेटते पूर्ण अंगाला, पूर्ण शरीर हलकं होतं आणि असं वाटतं अजून चालावं. मग आता फटाफट फटाफट चालतो आणि मग पुढं थोड्या ब्रेक नाही घेतो. आणि इथला व्ह्यू बघा, हे एक नंबर व्ह्यू आहे. थांबा, सिनेमॅटिक शॉट घेतो.
चला गाईज, जस्ट आम्ही पुढे पुढे चालत चाललोय आणि इकडे व्ह्यू बघाल ते एकच नंबर व्ह्यू आहे आणि खूप म्हणजे खूप बरं वाटतं इथं आल्यावर. होता अंग पूर्ण हलका आला आणि मस्त पाण्याचा झरा आणि इथं आरती चालू आहे आईची. जगदंबे जगदंबे. इथं आरती चालू आहे मस्तपैकी आणि व्ह्यू पण एक नंबर आहे. तर चला आता बाबू तसं इथं थांबलेत, त्यांना काय घ्यायचं ते घेऊ द्या आणि त्याच्यानंतर परत आपण चालायला. मस्त की तुमच्या शूट घेतलं आणि आईची आरती पण घेतली, एक नंबर वाटला. आणि इथं भाई आपला स्नॅप काढतोय, व्हिडिओ काढतोय. तर आता चला इथनं निघूया आपण पुढे जायला. पटापट आपले ट्रॅक चालू करूया. आपल्याला थांबायचंच नाही तर 6 किलोमीटर जवळ पूर्ण होत नाही तेवढं. चला गाईज, खूप मेहनत केली. बाबूदा आता चढायला लागले आपला, थकलाय बिचारा पण चढतोय. त्याचा फार्म हाऊस पण इथनं 13 किलोमीटर आहे आपल्या घरून, तिसगाववरून. तो 13 इथून नाही रे, नंतर बोललो ना आपल्या तिसगाववरून बाई, आपल्या तिसगाववरून 13 किलोमीटर होतं, तिकडे पण चालत जाऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. जोर से बोलो, सारे बोलो, आगे बोलो, पीछे बोलो, जय माता दी. गाईज, दीड एक तासात आम्ही खूप अर्धा क्रॉस केले आहे. अजून दीड तासात आम्ही खूप म्हणजे जाऊ शकतो. आता नक्की थांबायचं नाही गड, थांबायचं नाही,
थांबायचं नाही गड, थांबायचं नाही.
अरे आपण जिंकलो. तर चला गाईज, नॉनस्टॉप आम्ही चढलो, दीड तासातच आम्ही पोहोचलो. काही करता करता या टेन्शन. पाण्या पिण्याची फुल सोय आहे, गरम पाणी, थंड पाणी, नॉर्मल सोय आहे. वैष्णोदेवी फुल भारी आहे. आणि आपली माई आहे, माईच्या मुळे आपल्याला चढायला काय वाटत नाही आणि खूप म्हणजे खूप मजा येते. आता आपण अर्धा पोहोचलोय, आता अजून अर्धा करायचं आहे. दीड तासात आपण खूप म्हणजे खूप क्रॉस केलेलं आहे. आता किती 9:30 वाजले, 8ला निघलो गाईज, 8ला निघलेलो, 9:30 वाजले. तर चला जरा परत जाऊया, अजून पुढे जायचं. चढू आता नॉनस्टॉप, आता टेन्शन नाही. चला गाईज, जस्ट आता आम्ही खूप म्हणजे खूप अंतर कापून आलो वरती, एक डोंगर पार करून आलोय आम्ही आता पूर्ण एक. हे बघा कुठून कुठून आलो आम्ही, एवढा पार करून आलो, एवढा सारा चढलो, अजून थोडा चढायचं आहे. चलो जय माता दी. चला गाईज, जस्ट आता पोहोचलोय, फटाफट फटाफट आम्ही पोहोचलोय. अजून लवकर लवकर जाऊ, लवकर लवकर. खूप मजा येते, खूप म्हणजे खूप. तो रस्ता आहे, याच रस्त्याने या, जिकडनं हे जातात ते त्या सवारीने जाऊ नका, चालत जायला मजा येते, कशालाच नाही. फुल एन्जॉय करत करत आम्ही आलो, तुम्ही पण या. सारे बोलो, जोर से बोलो जय माता दी, आगे बोलो जय माता दी, पीछे बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, सारे बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता दी. प्यार से बोलो आगे बोलो पीछे बोलो जय माता दी,
काहीच हुमा चालता हवा टाईट झाली माझी. 2 किलोमीटर बाकी होते तेव्हा आता फायनली आपण पोहोचलो. चढत चढत एक एनर्जी ड्रिंक पिली तेव्हा आला, कारण की पाण्याचं एक पण घोट नव्हता पिला, त्याच्यामुळं हवा टाईट झाली. आता आम्ही पोहोचलो भवनमध्ये एकदम कडक. तर चला आता जाऊया तिकडे, शूट घेता आला तर घेईन, नाही तर नाही. चला काय फायनली पोहोचलो आम्ही 3 तासात. 3 तासाचा यात्रेनंतर आम्ही पोहोचलो जन्नतमध्ये आणि आईच्या दरबारी आम्ही फायनली पोहोचलो. आणि आईच्या दरबारात येऊन एवढं भारी वाटतं, एवढं वाटतं वाटतं आज जेवढं थकलं तेवढी थकान पूर्ण निघून गेली आणि आता एक नंबर फिलिंग येते. काही पोहोचलोच आम्ही. जोर से बोलो, सारे बोलो. चला गाईज जस्ट पोहोचलो, आता जाऊ थोडा पुढे आणि मग भेटू. गाईज फायनली आम्ही पोहोचलो आईच्या दरबारीत. मस्त एक आमची यात्रा एकदम सफल झाली आणि एकदम प्रोफेशनल आणि एकदम चांगली आली. आता काही टेन्शन नाही आम्हाला. आता पहिले आम्ही पेटपूजा करतो, त्याच्यानंतर डायरेक्ट निघतो आमचा दर्शन घ्यायला आईजवळ. पहिले आपण जेवण बिवण करून घेऊया, नाश्ता विष्टा करून घेऊया आणि आपल्या बॅगा लॉकरमध्ये ठेवायचे, सगळं आपण करू आणि मग डायरेक्ट आईच्या दर्शनाला जाऊया. आता आईचं मंदिर इथं जवळ आहे आपल्या, मस्त आईची भेट घेऊया आणि मग नंतरचा रिटर्नचा प्रवासाला चालू करूया. आणि त्याच्यानंतर आपल्या भैरवच्या पण मंदिरात जायचं ना?
हा.
तर तिथून इथून अजून 2.5 किलोमीटर वरती जायचं आम्हाला.
2.5 किलोमीटर.
बघूया, पहिले दर्शन घेऊ आईचे आणि मग जाऊया पुढे. तर काय जस्ट आता आम्ही एंट्रन्सला आहो, म्हणजे आता आईच्या दर्शनाला जाणार. तर मस्तपैकी आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबत मस्त की गेट हे केलेलं आहे, एकदम भारी. आणि आता आपण एंट्री घेऊया इथं आतमध्ये. मस्तपैकी एकदम क्लासिक व्ह्यू दिसतो इथनं. तर आता आपली सगळी पोरं फोटो फोटो खेचत खेचत चाललेत. असं येऊ काहीच कुठे नाही भेटणार. एक नंबर गणपती बाप्पा. चला गाईज एक नंबर आहे इथं येऊ आणि इकडं लिहिलेलाच आहे पुढं, ओम श्री गणेशाय नमः. चला काही चला, गणपती पण जवळच आले. एन्जॉय एन्जॉय. आणि हा गेट पण एक नंबर होता, बघू शकता. तर चला आता आपण पुढचे आपले पहिले आम्हाला बॅगा बिगा ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे ओरिजिनल फुलं आहेत काही, तर पूर्ण ओरिजिनल फुलांचा बनवलेलं आहे, तर म्हणजे युनिकच आहे, युनिक. चला एंट्री पण आपल्याला भारी भेटली. आता जाऊया आपण दर्शनाला. त्याच्या आधी आपण करूया नाश्ता. तांबरे बाबूदास ना आली. चला आपण पहिले दर्शन घेऊया. आईचा दरबार इथनं जवळच आहे, बघू शकता. जय माता दी, जय माता दी, जय माता दी. देवा सगळी इच्छा पूर्ण होते, माझे पण आणि आमच्या घरच्यांचे पण आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचे पण. ओम नमः शिवाय, जय माता दी.
जायला लागल.
तो बोलतो तर काही आता पुढे मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही डायरेक्ट. इथनं आता मोबाईल लॉकरमध्ये जमा करायला लागेल. मी इथनं जमा करतो मोबाईल लॉकरमध्ये आणि इकडनं जाऊ डायरेक्ट आपण आईच्या दर्शनाला. पहिले दर्शन बिर्शन घेऊया आणि मग डायरेक्ट भेटूया. काहीच काय लुक दाखवला नवरात्रींचा आहे ना. सगळे लुक बघा कसा मी शॉट घेतलेले आहेत आणि हा पूर्ण ऑरिजिनल म्हणजे ऑरिजिनल फुलांचा एकदम भारी लुक आहे. आणि आता आपण मस्तपैकी घुसलो आतमध्ये. आता आपण आलो आईच्या दरबारीत. तर चला आता इथनं रपारप रपारप निघूया आपण फटाफट फटाफट. जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. गाईज, आता जस्ट आपण आईच्या गेटमध्ये एंट्री घेतली आणि नवरात्रांची तयारी एवढी भारी चालली, एवढी भारी चालली आहे का पूर्ण ऑरिजिनल फुलांचा बनवलं आहे. हे पूर्ण ऑरिजिनल फुलांचा आहे बाई, पूर्ण पूर्ण काय ऑरिजिनल फुलांचा, ऑरिजिनल हे ब्रो, पूर्ण ऑरिजिनल आहे तो ऑरिजिनल. काही बघा, पूर्ण ऑरिजिनल आहे, डुप्लिकेट एक पण फुल नाही, एवढं ऑरिजिनल फुलं लावले आहेत आणि दिसतं एकदम क्लासिक लुक. आणि आईचा दरबार कधीच नाही. आणि आता एवढं चाललो का खरंच जन्नत भेटली, चालून जन्नत भेटलेली आहे ना आपलं. ए दर्शन लाईन परत इकडे यायला लागलं आपल्याला. चला गाईज, आता मोबाईल ठेवतो आतमध्ये, नंतर भेटूया. चला गाईज, जस्ट आम्ही दर्शन बिर्शन घेऊन निघलो आणि आमचा भाऊ बंधू इथे भेटलेले आहेत. व्यवस्थित या, व्यवस्थित यात्रा करा आणि व्यवस्थित या, व्यवस्थित यात्रा करा आणि हलूया. रिटर्न आलो म्हणजे दर्शन झालं ना ब्रो यार. तर चला काही त्यांचं दर्शन झाले, आता आपण जाऊया डायरेक्ट भैरवनाथ मंदिरला चाललोय आम्ही, चाललोय रे आता मंदिरात दुसऱ्या. तर चला आता भैरवनाथ मंदिरला जाऊया आपण फटाफट, आता टाइम झालेला आहे. ए नेऊन मग शूज बॅग बेग कुठं ठेवशील? बॅग घे बाई तू. तर चला गाईज, आता जाऊया आपण मस्तपैकी फटाफट फटाफट जाऊया भैरवनाथ मंदिरला. पहिले याच्या पहिले आपण नाश्ता करू आणि नाश्ता करून झालं आम्ही घुसलो तर नाश्ता करायला. खूप म्हणजे खूप भूक लागली आम्हाला. बाबा, नाश्त्याला गर्दी तर खूप आहे इथं.
पक्की गर्दी आहे.
बाई.
पुढे नाही चांगला, पुढे पुढे नाही चांगला.
काय करायचं बोला भाई? इथं गर्दी बघ इथं. चल इकडनं, चल इकडनं, चल. ए, चल इकडनं. हे काय करायचं? काय का इथं? ए तन्मय, चल. काहीच खूप म्हणजे खूप गर्दी आहे, तर इथं नाश्ता नाही करू शकत. नाश्ता आम्हाला भूक आधी खूप म्हणजे खूप लागली, तर आम्ही नाश्त्याचा डिसिजन चेंज केला. आता पुढे बघू दुसरं कुठला आहे का, तिथं मस्त नाश्ता करतो आणि मग निघतो भैरवनाथचं दर्शन. नाश्ता थांबलो, सगळे पांबलेत आमचे. अजून आम्हाला 3 किलोमीटर चालत ना आता?
अडीच.
अडीच. सिड्या आहेत ना, सिड्या नाही चढू शकत भाई. नाही, सिड्या नाही चढू शकत. सिड्या अशा काटा येतात ना, तर अंग काटतो. तर चला काही आता अजून 2.5 किलोमीटर जायचं आहे. त्याच्या आधी आपण इथं नाश्ता बिष्टा करूया. लोणचं आहे, लोणचं खाऊन घे भाई. त्या त्या तवरण तवरण. तर चला आता मस्त घे, पहिले नाश्ता बघू काय काय मागवतो. नाश्ता आल्यावर भेटूया. चला काही जस्ट आता आमचा नाश्ता आलेला आहे. तो सँडविच आहे का काय माहित नाही. हे पण सँडविचला सोडले त्याच्या का ते बरा केले, बाजूला त्याच्या सोडून दिले. मेन गोष्ट भारी केले. चला काही आता मस्त की खाऊया आणि खाल्यानंतर डायरेक्ट जायचं आपल्या भैरवनाथला. तिकडे जाऊ, दर्शन घेऊ आणि मग निघू. चला तर काही आता आम्ही निघलो भैरव घाटी मंदिरला. 2 किलोमीटर आहे. इकडनं पण रस्ता आहे आणि इकडनं पण रस्ता आहे. हा पायऱ्यावरून शॉर्टकट आहे, कोणाला यायचं असेल तर पायऱ्यावरून पण येऊ शकता. आणि हा इकडनं लॉंग कट, म्हणजे हा अर्ध्या रस्त्याने डायरेक्ट निघतो. आणि आता आम्ही इकडनं मस्त चाललोय, मस्त जाऊया आपण भैरव घाटला आणि दर्शन घेऊ. चला आता पहिले चढू दे, कारण की पायाची हालत काय होते नंतर मग दाखवतोच मी. पहिले जाऊ म्हणजे मग भेटू. हम जा रहे हैं जंगल में, पहाड़ में ट्रैकिंग करने. हमारे बंदे सब आगे चढ़ रहे हैं धीरे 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 धीरे. बर्फीला पहाड़ का मजा लेने के लिए सब आगे आगे बढ़ रहे हैं. देखते हैं कौन ज्यादा थकता है, कौन ज्यादा नहीं थकता. चलो मेरे साथियों, आगे बढ़ो, हम जीत जाएंगे. चलो गाईस, कोणी कमरे पाय दिले, कोणी ह्याच्या दिले. चलो बघूया कोणी पोचतो आणि कोण नाही. आता पायऱ्या चढत घेते मी, फाटले माझी. बघू चला आता वरती जाऊ हळूहळू. पायऱ्या अशा चढतात. ब ब घरी गेला पहिला आईला सांगायला लागेल, आई मालिश कर. बाबा, हमारा एक बंदा थक गया है बर्फीला पहाड़ा चढ़ चढ़ के, बाकी सब आगे बढ़ रहे हैं. तर चला गाईज, आता चढूया. आणि तर चला गाईज, आता जस्ट आम्ही वरती होतो. अजून 1 किलोमीटर बाकी आहे. हे भारी आहे, पण याला आम्ही नंबर लावला होतो, 3ला चालू होतो. पर पर्सन 300 रुपये होता, पण आमच्या टायमाला 3ला तरी चालू होणार आहे. मग आता नो ऑप्शन, आता आम्हाला चालत यायला लागला. पण बेस्ट आहे, तर नंबर लावला आधीच, लवकर येऊन तो भेटू शकतो. पण जी चालायला मजा आहे ती याच्यात येऊन मजा नाही आहे. मग आता आम्ही आलो चालत. तर चला आता मस्त की भैरवबाबाचं दर्शन घेऊया आणि मग निघूया.
चला गाईज, जस्ट आम्ही मंदिराजवळ पोहोचलो आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे इथं. आता लाईनला लागतो, दर्शन घेतो. आणि हे बघा, पहिले दाखवतो, नो फोटोग्राफी, आतमध्ये काहीच करू शकत नाही. आता आपला मस्त दर्शन घेऊया आणि डायरेक्ट जाऊया समोरच्या साईडला आपण फोटो काढायला. तिथे गर्दी तर खूप आहे. तर चला आता लवकर लवकर भैरवनाथचे दर्शन करूया आणि मग आपला पूर्ण प्रवास इथं संपला आणि मग उतरताना भेटूया. आता वेगळ्या रस्त्याने चाललो. आता इथनं 11 किलोमीटर करणार आहे तिथं. आता आम्ही वेगळ्या रस्त्याने उतरणार आहे खाली. पहिले रोपवेने जाणार होतो, रोपवे कॅन्सल केला आम्ही, तर बोललो असंच जाऊया. मग आता रप्पा रप रप्पा रप खाली जाऊ. 11 किलोमीटर तर जायचं आहे. 2 किलोमीटर कमी आला ना, 2 किलोमीटर कमी झाले. आता 11 किलोमीटर असा का असा ते माहीत नाही, पण 11 किलोमीटर, 11 बोललो, 11 किलोमीटर लवकर लवकर खाली उतरूया आणि मग भेटूया, कारण की आता बोलायची हिंमत नाही. बघूया जिथे इथं पॉईंट भेटेल तिथे इथं थांबव. चला काय जाऊया आता, मजा आली. उतरता उतरता जरा डान्स बिन्स करून फुल मजेनुसार उतरतो आम्ही. आता जाऊ, 11 किलोमीटर जायचंय. तर रपा रप रपा रप रपा रप रप. चला काही फुल मजा नाच. ए होय, होय, होय. चला काही जाऊया. ते भीम फुकट तरच देतं, काय काम आहे काय लात बीत मारीला जाऊन दे ना. मामा येऊन फायदा नाही मामा, त्यांना त्रास होतो बिचाऱ्यांना. काही असं यायचं असं देऊ नका, बरोबर आहे. तर चला काहीच जाऊया, फटाफटा खाली उतरूया आणि बघूया. आणि आम्ही घेतली विभूती भैरवनाथ बाबाची, मस्त लाल असले चटका लागला मला, मी लई पाप केलं वाटतं, हातबीत झाले दोन चार ठिकाणी. चला आता जाऊया खाली आणि डायरेक्ट खाली गेलो भेटूया. गाईज आता आम्ही एवढे डोंगर पार करून येऊ बाबा.
चढतोय चढतोय
<laughs>
इथे बघ.
काही पण बोलू नका रे यार. चला गाईज आता इथून आम्ही एवढे डोंगर येऊ का बाबा. हेलिपॅड इथे आहे का?
एवढं डोंगर पार करून आलो आपण, तिकडचे आलो बघ. तो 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 तिकडचा रस्ता दिसतोय का? तिकडचा तो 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 बघ तो.
कुठला यो का
तो बघ तो तो डोंगर तिकडचा तो बघ तो.
तो भाई? बाबा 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 बाबा. गाईज या कोपऱ्यावरून आलो आम्ही, या घरातून
तिकडचे आलो आपण. एवढं डोंगर पार करून आलो. 1 2 3 4 5 6 डोंगर.
6 डोंगर पार करून आम्ही आलोय. आता आमची अर्धी कोंडी झाले. आता फटाफटा आम्ही जातो खाली उतरतो आणि पहिले जेवणाचा नाही तर मग फ्रेश झोपायचा बघतो.
लगेच उडला बघ. जाम हेलिपॅड येतो. चल चल.
एक लाइन से खड़ा हो.
ए चल. ए, चल.
उतरलो आम्ही, 5 ते 4 किलोमीटर जातोय आणि भाई मॅच मालिश करायला बसला. सगळे फुल थकलेलं, सगळे सगळे फुल थकलेलं भाई, सगळं मालिश करायला बसलं. हात
आई सगळं जाम जोरात दुखतोय पाय.
काय बोलतो, मजेत आहे ना पण?
मजा येते.
चला काही आता मस्त की मालिश बिलिश करून घेऊया आणि मग निघूया आपण.
नाही, 15 मिनिटं.
जस्ट आता आम्ही वरतून खाली आलो. त्याची हालत बघा. बाबा सांगा ना,
पलटी.
परतले परत येणार बाबा. चढायला काय नाही, येताना काहीतरी करायचा. बाबा लय डेंजर हालत होतो गाईज. जाताना इथं व्यवस्थित गेलो, येताना जराशी फुकली आमची. आता इकडनं रिक्षा पकडू, आता इकडनं रिक्षा पकडू आणि डायरेक्ट जाऊया हॉटेलला आणि हॉटेलला फ्रेश बिश होऊ, आंघोळ बिंघोळ करू आणि मग डायरेक्ट मजा. आंघोळ बिंघोळ नाही, डायरेक्ट झोपून आता मी. त्यांना करू दे आंघोळ, त्यांना सवय आंघोळ करायची. ए चला लवकर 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 लवकर. हा रिक्षा, चला रिक्षा. तुला काय तर इथं रिक्षा पकडूया. हा रिक्षा पकडून याचा अर्थ आहे ना चढण पण आहे चढून. चला आता रिक्षा पकडू आणि डायरेक्ट जाऊया, डायरेक्ट जाऊया आपण हॉटेलला.